खरीप हंगामात शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं असताना सरकारनं रब्बी हंगामामध्ये जे महत्त्वाचे रासायनिक खतं आहेत त्यांच्या किमतीमध्ये कशा पद्धतीनं वाढ केली बघा. 12-32-16 1750 रुपयाचं खरीप 2025 मध्ये मिळत होतं, ते आता रब्बीसाठी 2150 रुपयाचं करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये 300 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर 20-20-0-13 हे 1350 रुपयाला मिळायचं, त्याच्यामध्ये 100 रुपयाची वाढ करून 1450 करण्यात आलंय. 10-26-26 हे 1750 रुपयाला मिळायचं, त्याच्यामध्ये 200 रुपयाची वाढ करून ते 1950 रुपयाला करण्यात आलेलं आहे. 24-24-00 जे आहे ते 1700 रुपयाला मिळायचं, त्याच्यामध्ये 200 रुपयाची वाढ करून 1900 रुपयाला ते देण्यात येत आहे. 8-21-21 हे 1800 रुपयाला मिळायचं, त्याच्यामध्ये 300 रुपयाची वाढ केलेली आहे आणि ते 2100 रुपयाला विकतायत. आणि 9-24-24 जे आहे ते 1900 रुपयाला मिळायचं, ते आता रब्बी हंगामासाठी 200 रुपयांना वाढून 2100 रुपयाला त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजेच एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने लुटायचं नाही, तर अक्षरशः शेतकऱ्याला ओरबाडून काढायचं, अशी परिस्थिती या सरकारनं करून ठेवलेली आहे. म्हणजे जी धोरणांद्वारे आमची लूट होतीये ती बाजूलाच राहिली आहे, परंतु जी काय अतिवृष्टी नुकसान भरपाई रब्बीचं अनुदान खात्यामध्ये टाकलं ते एका हातानं देणं आणि दुसऱ्या हातानं असं खताच्या बोरी मागं म्हणजे क्विंटल मागं 600 रुपयाचा 400 रुपयाचा फटका खतामागे शेतकऱ्याला बसतो आहे. तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये शेती किती, शेतकरी किती आणि त्यांच्या माध्यमातून या प्रतिगोणीवर किंवा प्रति क्विंटलला 400 ते 600 रुपये लुटणं लावलेले आहेत. तर हे कुठल्या घरात चाललेलं आहे? वरतून काही हरामखोर तोंड उचकटून म्हणतात की शेतकऱ्याला सारखं सारखं काय देतात, परंतु शेतकरी जीएसटी किती भरतो आहेत. हेच नालायक सरकार निवडून यायच्या आधी यांच्या जाहीरनाम्यामध्ये बोललं होतं की आम्ही खतावरचा SGST माफ करू. खतावरचा SGST माफ करणं तर सोडाच, परंतु यांनी खताच्या किमतीमध्ये मोकार वाढ केलेली आहे. आणि मुळामध्ये सरकार ज्या अर्थी रब्बीचं अनुदान देत आहे, नुकसान भरपाई देत आहे, याचा अर्थ असा होतो की शेतकरी संकटामध्ये त्याचं कंबरडं मोडलेलं आहे. अशा याच्यामध्ये केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांनी शेतकऱ्यांना आधार देणं गरजेचं असताना त्यांच्या जखमेवर मीठ चोळणं हे कितपत योग्य आहे? त्यामुळे या रब्बी हंगामामध्ये ह्या किमती वाढवायला पाहिजे नव्हत्या, त्या वाढवून सरकारनं खूप मोठी चूक केलेली आहे. मुळामध्ये EVM, OBC, Maratha वेगवेगळ्या जातीमध्ये डिव्हाइड करून डिव्हाइड अँड रूलच्या मार्गानं निवडणुका जिंकायच्या आणि सगळ्यामध्ये भाजप हे वरचढ ठरतं आहे आणि त्याच्यामुळं बेसिक प्रश्न जे आहेत ते बाजूला पडतायत, त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टीचा फरक पडत नाही. शेतकऱ्याची जात नाही, शेतकरी अनेक जातीमध्ये डिवाइड झालेला आहे, त्याच्यामुळे हे वाईट दिवस आपल्याला आलेले आहेत. मध्य प्रदेश सरकार एका क्विंटल सोयाबीन मागे 1300 रुपये इतका भाव फरक देत आहे. सरासरी 5 एकरवाला शेतकरी जर बघितला आणि त्याला जर समजा 30च क्विंटल सोयाबीन जर त्याच्यामध्ये झालं तर त्या 30 क्विंटलला त्याला 1300 प्रमाणात 13 त्रिक 39,000 रुपये सरकार देत आहे. म्हणजे त्याला इकडचा भाव जो मिळतो आहे 4 त्रिक 12, 1,20,000 रुपये त्याला मार्केटचा भाव मिळतोय आणि त्याच्यामध्ये 39,000 रुपये सरकार अजून देतंय का तो भाव फरक 5,300 हमी भाव. तर अशा पद्धतीनं आपल्या सरकारनं सुद्धा दिलं पाहिजे. त्याच्यामुळं मी नेहमी म्हणतो, माय लेकरू रडल्याशिवाय माय सुद्धा दूध पाजत नाही. शेतकऱ्यांचा विषय काय झाला, आम्हाला काय मिळतं तेच हे करतं, परंतु तुम्हाला जर तुमचा हक्कच माहीत नसेल तर उद्या तुम्हाला लाचाराच्या गिनतीत हे लोक काढतायत आणि भीक म्हणून देतायत, चळवळी मोडीत पडतायत. आम्ही पुढाकार घेतोय, तुम्ही समोर या, भाव फरकासाठी आंदोलन उभं करायचंय आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ गरजेची आहे. तुमचं म्हणणं आहे ना की नागपूरचं आंदोलन हे गुंडाळलं गेलं, तर आता तुम्ही म्हणसाल तसं आंदोलन ताणू. फक्त तुम्हाला तुमच्या शेतकरी बापाची शपथ आहे की तुम्ही ते आंदोलन स्थळून हल्ले नाही पाहिजेत, एवढं तुम्ही लक्षात घ्या. हे आंदोलन उभं करावं लागेल, या खताच्या किमती कमी करावं लागेल, शेतकऱ्याची लूट थांबवावं लागेल आणि त्याकरता संघटित व्हावं लागेल. पक्षाचे गुलाम आणि दलाल व्हाल तर स्वतःचं अस्तित्व विकून बसाल, हे लक्षात ठेवा. पटत असेल म्हणाला तर इतर शेतकऱ्यांना पाठवा. धन्यवाद.